दरम्यान छगन भुजबळांवर जर अन्याय झालाय असं वाटत असेल तर त्यांनी मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे, त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे, अशी प्रतिक्रिया हे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे.
भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला आहे हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे. obc अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही. स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात, तुम्ही त्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी.